भाजप मित्र पक्षांना फक्त जिंकलेल्या जागा देणार अशी माहिती सूत्रांकडून मिळते. शिंदे आणि Ajit Pawar ज्या जागा जिंकू शकतात अशाच जागा भाजप सोडणार असल्याची सूत्रांनी माहिती दिली आहे. मिशन चारशे प्लस मुळे भाजप कोणतीही जोखीम पत्करू शकत नाहीये. भाजप राज्यामध्ये बत्तीस ते पस्तीस जागा लढवण्याच्या तयारीत आहे. तर आपण पाहतोय आताची महत्त्वाची बातमी, शिंदे आणि Ajit Pawar ज्या जागा जिंकू शकतात अशाच जागा भाजप त्यांना देणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. मिशन चारशे प्लस मुळे भाजप कोणतीही जोखीम पत्करायला तयार नाहीये आणि त्यामुळे भाजप राज्यामध्ये बत्तीस ते पस्तीस जागा लढवण्याच्या तयारीत आहे. तर या संदर्भात बैठक सुद्धा सुरू आहे. त्यामुळे या बैठकीमध्ये आता काय फॉर्म्युला समोर होतो, काय तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, भाजप मित्र पक्षांना फक्त जिंकलेल्या जागा देणार आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळते. तर एक महत्त्वाची बातमी, महायुतीच्या नेत्यांची बैठक ही संपलेली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, AMIT SHAH आणि शिंदेंनी एकाच गाडीनं प्रवास केलाय. दीपक केसरकर सुद्धा मुख्यमंत्र्यांसोबत आहेत. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, महायुतीच्या नेत्यांची बैठक आता संपलेली आहे. या बैठकीला AMIT SHAH, Eknath Shinde, Devendra Fadnavis आणि Ajit Pawar उपस्थित होते. यानंतर AMIT SHAH आणि शिंदेंनी एकाच गाडीनं प्रवास केलाय. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी सचिन गाड यांच्याकडून. सचिन, का अधिकचे अपडेट्स आहेत? महायुतीची आज सकाळी बैठक ही आता सुरू होती, ती संपलेली आहे आणि AMIT SHAH आणि शिंदेंनी एकाच गाडीनं प्रवास केलेला आहे. काल सुद्धा बैठक झाली आणि त्यानंतर पुन्हा एकदा त्यांच्यामध्ये चर्चा झाली होती जवळपास पन्नास मिनिटं. का अधिकचे अपडेट्स आहेत आजच्या बैठकीसंदर्भात?
नक्कीच, सध्या AMIT SHAH हे महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. काल त्यांनी सह्याद्रीवरती वास्तव्य केलं होते. काल रात्री पण आपण बघितलं की मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची AMIT SHAH यांच्यासोबत बैठक झाली आणि आज सकाळी देखील एका कार्यक्रमानंतर तिन्ही नेते हे AMIT SHAH यांना भेटलेले होते. भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत बावनकुळे हे देखील या बैठकीला उपस्थित होते. जवळपास अर्धा तास ही बैठक चालली आणि ज्या विनिंग सीट आहेत त्यावरती भाजप शिंदे आणि Ajit Pawar गटाला जागा सोडणार असल्याची माहिती सध्या मिळते. भाजप बत्तीस ते पस्तीस जागा लढू शकते आणि ज्या उर्वरित जागा आहेत या शिंदे आणि Ajit Pawar गटाला देण्यात येणार असल्याची शक्यता आहे. ज्या विनिंग सीट ज्यावरती जिंकण्याची शक्यता जास्त आहे शिंदे आणि Ajit Pawar गटाला, त्या गट त्याच जागा केवळ आता या दोन्ही पक्षांना सोडल्या जाणार आहेत. जवळपास अर्धा तास ही बैठक झाली आणि आता बैठक संपलेली आहे आणि सगळे नेते हे बीकेसीच्या दिशेने निघालेले आहेत.
अगदी
आणि आपण जाताना बघितलं की AMIT SHAH यांच्यासोबत त्यांच्याच गाडीमध्ये मुख्यमंत्री Eknath Shinde हे देखील होते आणि दीपक केसरकर हे देखील होते. तर आता जाताना त्यांच्यात काही चर्चा होते का हे देखील पाहणं महत्त्वाचं राहील.
अगदी धन्यवाद सचिन आपण दिलेल्या या माहितीसाठी.
तर आताची एक महत्त्वाची बातमी, शिंदे गटाला लोकसभेच्या तेरा जागा मिळणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, शिंदे गटाला लोकसभेच्या तेरा जागा मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. महायुतीच्या नेत्यांची बैठक आता संपलेली आहे आणि या बैठकीमध्ये शिंदे गटाला लोकसभेच्या तेरा जागा मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. उर्वरित पाच जागांचा निर्णय सर्व्हेनुसार घेणार असल्याची सुद्धा माहिती सूत्रांनी दिली आहे. आताची महत्त्वाची बातमी, महायुतीच्या नेत्यांची बैठक संपलेली आहे. AMIT SHAH यांच्या नेतृत्वाखाली ही बैठक झाली. AMIT SHAH यांची मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबतची बैठक संपलेली आहे. उर्वरित पाच जागांचा निर्णय सर्व्हेनुसार घेण्यात येणार आहे. थोड्याच वेळात जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये शहांची पुन्हा बैठक होणार आहे. फडणवीस, शिंदे आणि पवारांसोबत त्यांची पुन्हा बैठक होणार आहे. शिंदे गटाला लोकसभेच्या तेरा जागा मिळणार असल्याची माहिती सुद्धा सूत्रांकडून मिळते. त्यामुळे आता पुन्हा जी बैठक होणार आहे त्या बैठकीमध्ये नेमकं काय होतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.